हाय हॅलो नमस्कार सर्वांना, परत माझ्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत, ज्याचं नाव आहे jyoti tandle vlogs. तर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला दीप अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी दीप म्हणजे आपल्याला गूळ घालून नैवेद्य बनव नैवेद्यासाठी जे दिवे लागतात ना, तर मग मी ते बनवून घेते. तर त्याच्यासाठी मी थोडासा गूळ घेतला आणि तो गूळ थोडासा विरघ म्हणजे गूळ अगोदर पहिले किसून घेतला आणि नंतर तो थोडासा पाणी पाणी टाकून विरघळून घेतला आणि त्याच्यामध्ये आपलं कणकीचं पीठ टाकून गव्हाचं, मग नंतर ते एकदम घट्टसर गोळा मळून घ्यायचा. त्याच्यात थोडंसं दोन थेंब तेल टाकायचं किंवा तूप टाकायचं, म्हणजे आपले दिवे एकदम मऊ होतात. नंतर मग मी हे दिवे बनवून घेतले आणि त्याच्यासाठी नंतर मग दिव्यामध्ये ठेवायला आपल्याला तुपाच्या वाती लागतात ना, तर मग तुपाच्या दिव्या अगोदर बनवून घेतल्यावर तुपाच्या वाती त्याच्यात मी टाकून घेतल्या. माझ्याकडे रेडीमेड असतात तुपाच्या वाती, पण मग त्या संपलेल्या होत्या. तर मग माझं हे हे पहा मी असे दिवे बनवले. आणि नंतर मग हे गा मी घरी बनवलेलं गाईचं साजूक तूप आहे, तर ते तूप पूजेसाठी पण आपल्याला येतं कामाला. तर मग मी ते सगळे व्यवस्थित एकदम छान त्याच्यात कापसाचे ते आपले छोटे छोटे तुपाचे जे हे होते ना वाती, तर मग त्याच्यात टाकून ठेवून घेतल्या आणि त्याच्यावर नंतर परत मी आणखीन तूप पण टाकून घेतलं, म्हणजे जास्त वेळ चालावे म्हणून. आणि मग नंतर पंचामृत पण करून घेतलं. नैवेद्यासाठी पंचामृत पण लागणार होतं ना, तर मग नैवेद्यासाठी मी पंचामृत, खडीसाखर आणि हे दिवे. आता जिकडे तिकडे वेगळी प प्रथा असते. काही जण दिव्याला प्रज्वलित करतात, म्हणजे जसं भाग बन जसं भाग बदलतो तशी भाषा बदलते, तसंच परंपरा पण म्हणजे ज्याची त्याची करण्याची पूजा वगैरे वेगळी वेगळी पद्धत असते. तर मग मी आता इथे स्वच्छ पाट व्यवस्थित क पुस सकाळीच माझी सगळं आज आमोशा असल्यामुळे पुसून ते सगळं स्वच्छ सगळं कामं सगळे मी आवरून घेतले होते. नंतर मग स्वच्छ कापड टाकून घेतलं क लाल कलरचं, त्याच्यावर मी तांदूळ ठेवून घेतले, कारण तसे खाली खाली ठेवू नये ना, म्हणजे कुठले आपण पूजा जो करतो ते तसंच ठेवायचं नाही. त्याच्या खाली मी त्याच्यासाठी तांदूळ ठेवून घेतले आणि मग त्याच्यावर दिवे एकदम स्वच्छ करून घेतले होते सकाळीच.
वेळेला नको घाई म्हणून. आणि मग कुठल्या बी पूजेची तयारी करत असताना आपण अगोदर गणेशाच्याच पूजेने करतो ना, गणपती बाप्पाच्या आगमनाने. तर मग मी गणपती बाप्पाचं पंचामृताने स्नान घालून घेतलं गणपती बाप्पाला. आणि गण म्हणजे आपण पूजा हे करायला आंघोळ घालताना मग ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा मंत्राचा जप करून घ्यायचा. नंतर गणपती बाप्पाला स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं, हार घालून घेतला, म्हणजे छोटीशी मी ते माळ आणलेले आहेत ना ते घालून घेतल्या, जास्वंदाचं फूल वाहून घेतलं, गणपती बाप्पाला आवडणाऱ्या दुर्वा पण वाहून घेतल्या. नंतर सर्व आपले निरंजनी समया त्याला सर्व हळदी कुंकू सर्वप्रथम मी स्वतःला लावून घेतलं. नंतर समयाला आणि त्याला पण हळदी कुंकू लावून घेतलं. नंतर फुलं वगैरे ठेवले. ही अशी माझी चालली होती पूजा करायचं काम, कारण स संध्याकाळी सातच्या दरम्यान म्हणजे कोणी कोणी सकाळी पण करतात
रांगोळी दाखव. एक काम कर, तुझ्यासमोर डबा ठेव.
पूजा, मग मी संध्याकाळीच केली दिवा लावायच्या वेळेला, म्हणजे मी सहा वाजता लागली होती पूजेला.
हा, तुझ्या.
आणि अगोदर बाकीचे दिवे प्रज्वलित करण्या अगोदर मी देव देवासमोरचा प दिवा प्रज्वलित करून घेतला आणि नंतर मग बाकीचे सर्व प्र पूजा रांगोळी वगैरे काढून घेतली अगोदरच. आणि कुठल्या पण पूजेला पूजेला रांगोळीशिवाय आणि फुलाशिवाय म्हणजे छान वाटतच नाही ना, त्याच्याशिवाय शोभा पण येत नाही फुलं आणि रांगोळी. आणि मग नंतर बाकीचे पण सर्व दिवे मी प्रज्वलित करून घेतले. किती छान एकदम पॉझिटिव्ह वाटत होतं घरामध्ये सर्व दिवेच एकदम लख्ख प्रकाश. जसं सूर्य आपल्याला प्रकाश देतो तसेच सूर्याप्रमाणेच दिव्या पण प्रकाश देतो आणि सर्वांच्याच आयुष्यामध्ये असाच प्रकाश राहू दे हीच ईश्वराकडे प्रार्थना. नंतर मग मी आरती वगैरे म्हणजे दिवे ओवाळून वगैरे घेतले.
करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतिया पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार सर्व देवी देवतांपाशी.
अशी सर्व एकदम छान सागर संगीत पूजा घराघरची करून झालेली आहे. आणि तुम्ही पण कशी कशा प्रकारे पूजा करता ते मला पण कमेंटमध्ये नक्कीच कळवा, नक्कीच लिहा कमेंट करून. आणि नंतर मग माझी वगैरे सर्व पूजा वगैरे करून झाली, दर्शन ते, तर मग मुलांना पण म्हटलं दर्शन करून घ्या. त्यांनी दोघांनी पण दर्शन घेतलं. आणि आपण पण मुलांना पण सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. नंतर मग लहान मुलांना पण घरामध्ये ओवाळून म्हणजे घेतात, कारण त्यांचं बी आयुष्य आरोग्य चांगलं लाभावं म्हणून मग त्यांना पण आजच्या दिवशी लहान मुलांना घरामध्ये ओवाळतात. तर मग मी पण श्रेयसला ओवाळून पण घेतलं होतं. आणि आता नंतर मग बाकीचे पूजा वगैरे सर्व झाल्यावर मग मी चहा पण ठेवला आहोंना. आहोंना नाईट शिफ्ट चालू आहे, तर मग मी त्यांना चहा दिला. म्हणजे तोपर्यंत आमचं सर्व आवरूपर्यंत ते पण उठले होते ना, तर मग चहा वगैरे झाला. नंतर मग मी स्वयंपाक पण बनवून घेतला. आणि सकाळचं मी काय व्हिडिओ काय घेतला नाही, सर्व सर्व कामं आटपून घेतली स्वच्छ एकदम स सगळं सर्व साफसफाई वगैरे करून झालेली होती. आणि नंतर मग मी मटकीची भाजी बनवत होते. मटकीची भाजी बनवून घेतली, चपाती बनवून घेतली. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकने मला खूप नवीन नवीन व्हिडिओ बनवायला मोटिवेशन मिळतं. तर तुम्ही कशी करता आषाढ अमावस्येची पूजा? तर मी माझ्या पद्धतीने अशी अशी पूजा केली. आणि आता उद्यापासून श्रावण महिना चालू होतो, तर श्रावण महिन्यामध्ये खूप छान वातावरण, पावसाच्या अधूनमधून सरी येतच राहतात, तर छान वाटतं ना एकदम. आपल्या ऋषीमुनींनी आपल्या छान सर्व सण, ते श्रावण महिना चालू झाला म्हणजे आपले स सण आता चालूच झाले. रक्षाबंधन, नंतर गोकुळाष्टमी, असे सण आता एका एका पाठोमाग पाठीपाठोमाग चालूच राहतात सण. छान वाटतं ना सण सण साजरे करायला, आनंद पण येतो, पॉझिटिव्हिटी पण येते. दररोजच्या आपल्या कामाच्या याच्या त्याच्यामध्ये नवीन नवीन आपण करायला पाहिजे सर्व उत्साहाने गोष्टी. मग नंतर मग मी स्वयंपाक पण क बनवून घेतला सर्व. आणि आमच्या घरचेच गहू आहे, चपात्या पण एकदम छान लुसलुशीत होतात एकदम. आणि घरच्या गव्हाच्या पण छान चपात्या येतात. म्हणजे कसं कुठल्या जातीचे गहू आहे ते नाही मला माहिती, पण हे पहा अशा छान मस्त चपात्या टम्म फुगत्यात.
नंतर मग स्वयंपाक वगैरे करून झाला, सर्व सर्व आवरून झालं, दिव्याची पूजा वगैरे करून घेतली. आणि सर्व व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.